जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. तुम्ही बघू शकता, आता आपण नाशिकच्या चौक मध्ये आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलंय. त्या पावन राजांना आम्ही इथं दर्शन केलं, नतमस्तक झालोय. आणि आता हे जे काही घडणार आहे याला जिम्मेदार सर्वस्वी आपलं सरकार असणार आहे. आम्ही मंत्रालयाला उद्या पोहोचतो आहे, मंत्रालयामध्ये तर जाणार आहे, पण मंत्रालयाला आणि त्या नेत्यांना एक प्रश्न विचारायला Chandu chawhan जातोय. तो प्रश्न इतका भयानक असणार आहे की मंत्र्यांनी जर प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्यांचं चेअर खाली करून द्यावी. आम्ही सैनिक देश सेवेला जातो, ना की आतंकवादी व्हायला जातो. पण आमच्या सोबत एका आतंकवादी सारखं ट्रीट केलं गेलं. हे तुमच्या सोबत सांगतील आपण काय करणार आहे. सांगा आता, बोला, बोलत चला आणि चला पुढे बी चला. कसं वागणं झालं बोला जोरात.
भारतीय तमाम भारतीयांना माझ्या जय हिंद. उद्या आम्ही मंत्रालयात जाणार आहोत. अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाहीये, नाही आम्हाला कोणी विचार नाहीये. आम्ही न्याय यात्रा काढलेली आहे, भीक मागो आंदोलन ते सुद्धा केलं. त्या सगळ्यांना आमची एक विनंती आहे की जर यदि तुम्ही आम्हाला उद्या न्याय नाही मिळाला तर आम्ही आक्रोश आंदोलन करणार म्हणजे करणार. आम्ही सरकारला हे विचारणार की आम्ही हिंदुस्थानातले आहे की पाकिस्तानातले. सरकारने याचे उत्तर आम्हाला द्यावं, या गोष्टीवर आम्ही ठाम राहणार. जय हिंद, जय भारत. बोला तुम्ही.
आंदोलन एवढं देऊन चाललंय सहा महिन्यापासून, मंत्री संत्री कुठे माहिती नाही. आम्ही धुळ्यामध्ये आंदोलन केलं होतं, आम्हाला आश्वासन दिलं होतं रावल साहेबांनी की तुमच्या समस्या आम्ही संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब यांच्याकडे मांडू मांडतो तीस तारखेपर्यंत आणि तुम्हाला कळवतो. तर ते साहेब असे की आज कुठे गायब झाले माहिती नाही. त्यांना फोन केले तर फोन सुद्धा घेत नाही. आणि मुंबईला आहे आम्ही सांगता मुंबईवरून पुण्याला जाणार आहे, आम्ही सांगतो पुण्याला येतो, पुण्याहून सुद्धा ते माहिती नाही आणि आमचा नंबर ब्लॉक केला जातो. आता उद्या हे सर्व मंत्रालयासमोर.
हा चित्र विचित्र या ज्या घटना घडणार आहेत आता उद्या, या घटनेला जिम्मेदार आपलं प्रशासनच असणार आहे, आपले नेता लोकच असणार आहे. कारण की आम्ही असा प्रश्न विचारणार आहे जो भारतामध्ये कोणीही यांना प्रश्न विचारलेला नाहीये.
आम्ही एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा घेऊन मंत्रालयाच्या दिशेला जाणार आहेत आणि तिथं विचारलं जाईल मंत्र्यांना की आम्ही देशाचे, भारताचे आहेत का पाकिस्तानचे आहेत? कारण की पाकिस्तानचे लोक इथं येतात, सीमा हैदर सारखी तिला तुम्ही तिकीट देत आहेत, तिला नोकऱ्या देत आहेत. आतंकवादी येतात त्यांना तीन तीन लाख रुपये दिले जातात. आपल्याच देशातल्या सैनिकाला दहा दहा बारा बारा वर्षानंतर घरी पाठवलं जातं आणि त्याला एका पोटावर डिसिप्लिनच्या नावाने आतंकवादी सारखं तुम्ही सोडून देणार रस्त्यावर. अरे त्यांचा कलंक कोण मिटवेल? म्हणून आम्ही आता उद्या मंत्रालय समोर दोन झेंडे घेऊन जाणार आहे. त्या झेंड्यांचं उत्तर हे देत नसणार तर यांना पाकिस्तानहून बांगड्या मागाव्या लागतील का? म्हणून ही न्याययात्रा निघणार आहे. आता मला याचं उत्तर प्रत्येकाने द्यावं. मॅसेज कॉल करावा नाही, इथं मला मॅसेज द्यावं, टाईप करावं, कॉमेंट द्यावं. म्हणून ही उत्तर ही न्याय यात्रा अखंड भारतामध्ये जाणार आहे. पंधरा लाखावरच्या सैनिकांचा हा जीवनाचा प्रश्न आहे. अरे हा लंगडा आहे, त्याचा पाय तुटला, तेरा वर्ष अकरा वर्ष देश सेवा केली, त्याला गाव सोडावं लागलं या शोषणच्या मुळे. त्याचा जिम्मेदार कोण आहे? तो दुश्मनशी एवढा लढला नाही, तो इथं आपल्या सिस्टमशी लढला, आपल्या आपल्याच नागरिकांशी लढत राहिला. आतंकवादीपेक्षा बी भयानक शोषण त्याचं केलं गेलं. त्याचा परिवार कसा पद्धतीने जगतोय, त्याला पेन्शन नाही, तो प्रायव्हेट कंपनीत गेला तरी सुद्धा त्याला पोटात तिथून धक्का मारून हाकलून दिलं जातं. आतंकवादीपेक्षाही भयानक त्याचा अपमान केला जातो. हा अपमान कोण बर्दाश्त करणार? तो मागे जो मुलगा चालतोय त्याचा बाप इथं येऊ शकत नाही. तेरा वर्ष देश सेवा केली आणि त्या जवानाचा मुलगा आज बापाचा कलंक मिटवण्यासाठी आमच्या मागे फिरतोय. दरदरची टोकरे खातो त्यांनी तेरा वर्ष देश सेवा केली. हा मागे दिसतोय का हा भाऊ सीआरपीएफ मध्ये हा त्या सेंटरिंग काम करतो, सेंटरिंगच्या ज्या माल वाहतूक सारख्या त्याचे काम करतो. सीआरपीएफ मध्ये नऊ वर्ष देश सेवा केली आणि एक आतंकवादी सारखं जसा चेहरा दिसतोय ना, दाढीला सुद्धा त्याच्याजवळ पैसे नाहीये. हात उधार घेऊन माझ्याकडे आला, चंदू म्हणे जे होईल ते चाली म्हणे भाऊ, आणि तशाच पद्धतीने तो आज निघालेला आहे. त्याच्याशी बी बोलून घ्या. बोला दादा, बोला बोला, काय झालं तो जरा झेंडा घ्या, बोला, घाबरू नका.
बोला बोला बोला. सर्वांना माझा जय हिंद. मी भुसावळवरून आलेलो आहे. चंदूभाऊंनी जे आंदोलन छेडलंय, आम्ही त्यांचा सपोर्ट करायसाठी आलेलो आहे. मी सेंट्रल रिझर्व्ह पोलीस म्हणजे सीआरपीएफ या एकशे तेरा बटालियनला होतो, परंतु मी काही कारणास्तव लेट झालो. ज्यावेळेस माझ्या वडिलांचा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याच टायमाला त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मी सुट्टीवरती लेट झालो, तरी मला प्रशासनाने माझी एक गोष्ट नाही ऐकली. मी पोस्टाने लेटर जरी पाठवले, पण ते लेटर त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही. त्यात माझी चुकी नाही. माझी चुकी जर असती तर मी ऍक्सेप्ट करायला तयार होतो, पण त्यांनी मला डिसमिस फ्रॉम सर्व्हिस केलं. आता आम्ही न्याय मागण्यासाठी मंत्रालयाकडे निघालो आहे. आम्ही आता उद्या आमचा मोर्चा मंत्रालयासमोर आम्ही उभे राहून जणी आमचा न्यायासाठी लढणार आहोत. आम्ही आमचा हक्क मागणार आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही जनते जनतेला विनंती माझी आली की तुम्ही आम्हाला सपोर्ट करा म्हणून. तुमचा धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
आज हा दिवस एका सैनिकाचा दिवस नाहीये, पंधरा लाख सैनिक न्यायाची अपेक्षा करतायत. जय हिंद भाऊ, जय हिंद.
जय जय भाऊ, तुमचं पहिल्यापासून बघतो तुमचं.
अहो दादा, एक बोलून बोलून थकलो, यांना बी मेसेज द्या लोकांना, तुम्ही काय सांगू शकता संदेश?
Chandu chawhan यांनी खरंच काही काही गुन्हा नसताना त्यांच्यावर खूप अत्याचार झालेला आहे त्यांचा. सगळ्या आपल्या महाराष्ट्राने सपोर्ट करा त्यांचा. आता काहीच ऑप्शन नाही त्यांच्या, हा ऑप्शन काहीच ऑप्शन आहे.
धन्यवाद दादा. आता आम्ही दादा उद्रेक करणार आहे. आम्ही मंत्रालय गाठलं, लोकशाही माध्यमाने सर्व प्रकार करून घेतलं. या भावाचा सीआरपीएफ गाडीला पैसे नाही, हा मला इथं याचा पाच लाख मागितलं, कुठून दिला? चार दिवस चौदा दिवस देश सेवा केली आणि घरी पाकलून दिलं. हा बापाचा विचारतोय, तेरा वर्ष देश सेवा करून याला बी बापाचा कलंक मिटवण्यासाठी निघालेला आहे. हा भाऊ जो लंगडा आहे पाहिजे, अकरा वर्ष देश सेवा केली, याला सुद्धा पोटात लात मारली. हा देशद्रोही सारखं जीवन जगतोय. यांना प्रायव्हेट कंपनीमध्ये सुद्धा काम करायचा अधिकार नाहीये, कारण की यांना सेवेमधून काढलं असं एक व्हेरिफिकेशन जातं. जेव्हा आम्ही सैन्यात दाखल होतो तेव्हा आमचं व्हेरिफिकेशन चांगलं असतं, आणि ज्यानंतर तिकडून डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवतात तेव्हा डिसिप्लिन खराब होऊन जातं आणि आम्ही देशद्रोही होऊन जातो.
तुम्ही आई याच्यात हायकोर्ट हायकोर्टात अपील केले.
हायकोर्टात डायरेक्ट जाऊ नाही शकत, आमच्या मिलिटरी कोर्टात जावं लागतं. ते रिझन देत नाही तोपर्यंत हायकोर्टात जाणार नाही. तिथून रिझन भेटलं का मग हायकोर्टात जाणार. पण त्याच्या पहिले आम्हाला आमच्या क्रिमिनल कोर्टात तेच अधिकारी राहतात जे आम्हाला रिटायरमेंट होऊन ते तिथं बसलेले राहतात, तिथून आम्हाला न्यायच भेटत नाही. म्हणून आता आम्ही मंत्रालय समोर आज मुंबईला निघतोय आणि मंत्रालय समोर एक पाकिस्तानचा झेंडा आणि एक इंडियाचा झेंडा घेऊन आम्ही मंत्रालय समोर जाणार आहे की आम्ही या देशाचे आहेत का त्या देशाचे आहेत, मला सरकारने सांगावं,
बरोबर बरोबर आहे. तुमच्या हाताला नाही भेटल, नाही भेटल, कधी ना कधी शेवट भेटल भेटल.
एवढीच अपेक्षा व्यक्त करतो दादा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, इन्कलाब इन्कलाब, जय जवान, जय जवान.
सोबत आहे चंदू भाऊ, सोबत आहे काय टेन्शन नाही.
धन्यवाद दादा, आभारी तुमचा. करो या मरो, आता ही जी आमची टेंडन्सी, हे बघू शकता तुम्ही. नाशिक मधले एक एक नागरिकांना माहित पडतंय, पण बाकीचे आमदार खासदारांना माहित पडत नाही. यांना तर सर्वात पहिले माहित पडतं कोण काय करतोय, कोण आपल्या विरुद्ध बोलतोय, कोण काय करतोय. अरे तुमच्या विरुद्ध कोणा विरुद्ध नाही, मी माझा सैनिक सुरक्षित पाहिजे. माझ्या देशाच्या सैनिकासोबत जास्त होईल तर हा प्रकार विद्रोह होणारच आहे. आजपर्यंत भूत ना भविष्य असं व्हायला नाही आणि आता हे घडणार आहे मंत्रालय समोर. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मंत्रालयापर्यंत पोहोचवा. जय हिंद, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, जय श्रीराम.